दिपक ब्रदर्स आयोजित शरीरसौष्ठव स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. रोशन खाडे ठरला कर्जत खालापूर श्री शरीरसौष्ठव स्पर्धेत शिवतेज ठाकरे बेस्ट पोझरचा मानकरी. खोपोली, प्रतिनिधी. बॉडी बिल्डर्स असोसिएशनला संलग्न असलेल्या रायगड body builders and fitness association यांच्या मान्यतेने खोपोली शहर बॉडी बिल्डर्स असोसिएशन यांच्या सहयोगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आयोजित शरीरसौष्ठव स्पर्धेचे आयोजन बुधवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोरील पटांगणात करण्यात आले. दिपक ब्रदर्स आयोजित या कर्जत खालापूर श्री 2025 चा मानकरी मुंबई पोलीस रोशन खाडे ठरला. बेस्ट पोझर शिव तेज ठाकरे, तर बेस्ट बॉडी इम्प्रूव्हमेंटसाठी सलमान नालबंद याला गौरवण्यात आले. शहरात लोकपयोगी विविध सामाजिक उपक्रम राबविणारे दीपक ब्रदर्सचे संस्थापक विकी गायकवाड, माजी नगरसेवक कैलास गायकवाड यांच्यामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने कर्जत खालापुरातील तरुणांसाठी शरीरसौष्ठव स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. यंदाही या शरीरसौष्ठव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेचे मुख्य आकर्षण मुंबई श्री, महाराष्ट्र श्री मिस्टर इंडिया मिस्टर ऑलिम्पिया समीर दाभिलकर हे होते. या स्पर्धेत कर्जत खालापूर तालुक्यातील मोठ्या संख्येने स्पर्धकांनी सहभाग घेतला. समीर दाभिलकर यांनीही प्रात्यक्षिक दाखवत उपस्थित तरुणांची मने जिंकली.